मागील भागात आपण ऋग्वेदिक काळातील राजकीय संरचनेची माहिती घेतली. आता या भागाची सुरुवात वैदिक काळातील सामाजिक जीवनापासून करूया. या काळातील समाज हा पितृसत्ताक होता. पितृसत्ताक म्हणजे कुटुंब प्रमुख किंवा समाज प्रमुख हा पुरुष असतो. ऋग्वेदातील स्रोतांमध्ये स्त्री व पुरुष या दोघांविषयी प्रगतीची भावना मांडलेली आहे, पण काही स्रोतांमध्ये पुरुष जातीवर भर दिला गेलेला आहे. यामध्ये पुरुषांना सुवीर म्हणलेलं आहे. आता सुवीर म्हणजे लढाईसाठी सक्षम असणारा पुत्र. ऋग्वेदिक काळातील कुटुंब हे समाजातील मूलभूत घटक मानले जात होते आणि या कुटुंबातील ज्येष्ठ पुरुष हा त्या कुटुंबाचा प्रमुख असायचा. त्याला हे लोक गृहपती म्हणायचे. या काळात बहुपत्नीत्व पद्धतसुद्धा अस्तित्वात नव्हती, म्हणजे एक पुरुष एकच विवाह करू शकत होता. हा, पण राजा आणि राजघराण्यासाठी हा नियम लागू नव्हता. राजा हा एकापेक्षा जास्त विवाह करू शकत होता. या पद्धतीला पॉलिगमी म्हटलं जातं आणि अशी पद्धत फक्त राजघराण्यातच पाहायला मिळते. याशिवाय ऋग्वेदिक काळात बालविवाहसुद्धा होत नव्हते. मुली वयात आल्यानंतरच मुलींचे विवाह व्हायचे. म्हणजे जेव्हा मुलींमध्ये प्रौढत्वाची लक्षणे दिसण्यास सुरुवात व्हायची तेव्हाच विवाहाचा विचार केला जायचा. आता सतीप्रथा. सतीप्रथा म्हणजे एका महिलेच्या पतीच्या निधनानंतर त्याच्या पत्नीला तिच्या नवऱ्याच्या चितेत ढकललं जायचं. अशा प्रकारची पद्धत आपल्याला ऋग्वेदामध्ये दिसत नाही. म्हणजे बालविवाह, बहुपत्नीत्व आणि सतीप्रथेसारख्या अनिष्ट परंपरांना ऋग्वेदिक काळातील लोकांनी नाकारलेलं दिसत आहे. या काळात या उलट स्त्रियांना काही घटकांमध्ये पुरुषांप्रमाणेच वागणूक मिळायची. याचे एक उदाहरण म्हणजे एका मोठ्या विधीमध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही सहभागी व्हायचे. आध्यात्मिक आणि बौद्धिक प्रगतीच्या दोघांनाही संधी उपलब्ध असायच्या. खास गोष्ट म्हणजे ऋग्वेदात बऱ्याच कवयित्रींचे नावेसुद्धा नमूद करण्यात आलेले आहेत. यामध्ये अपाला, विषुवरा, गोश, लोपामुद्रा अशा काही कवयित्रींचा समावेश यामध्ये होतो. यांचे काही लिखाणसुद्धा ऋग्वेदामध्ये सापडते. यामधल्या अपाला आणि विषुवरा यांनी पुरुषांच्या मदतीविना काही यज्ञ आणि काही विधीसुद्धा केलेला उल्लेख आहे. ऋग्वेदिक काळातील समाज हा पितृसत्ताक तर होताच, मात्र हे लोक तेवढ्याच प्रमाणात स्त्रियांचा सुद्धा आदर करायचे. यावरून आपल्याला ऋग्वेदिक काळातील महिलांची सामाजिक परिस्थिती समजते. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, कारण उत्तर वैदिक काळात महिलांचे समाजातील स्थान हे हळूहळू न्यून होत गेलं. घरकामाची जबाबदारी ऋग्वेदिक काळात ही महिलांकडेच असायची. या लोकांच्या आहारात गहू, सातू, फळे आणि काही भाज्यांचा समावेश होता. याशिवाय दूध आणि दुधापासून बनवण्यात आलेल्या पदार्थांचाही समावेश होता. म्हणजे तूप आणि दही यांचा देखील समावेश यांच्या आहारात होता. मुख्यतः हे लोक गाईचे दूध प्यायचे. गाईला यांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं. गाईचे मांस खाण्यावर बंदी होती, पण हे लोक दुसऱ्या जनावरांचे मांस खात होते. हे लोक मोकळ्या वेळेत काही खेळही खेळायचे, कवड्यांचे खेळ. याशिवाय घोडेस्वारी आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे यांचे मनोरंजनाचे साधन होते. आर्य लोक जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना एक गोष्ट मात्र जाणवली की आपण इथल्या स्थानिक लोकांपेक्षा वेगळे दिसतो. आर्य लोकांचा वर्ण गोरा होता, तर हे मूळ भारतीय सावळे होते. यामुळे ऋग्वेदात आता वर्णाचा सुद्धा उल्लेख आलेला आहे.
वर्ण म्हणजे मानवाच्या त्वचेचा रंग. जे मूळ भारतीय होते यांच्या दशास आणि दस्यु या नावाच्या जमाती होत्या. आर्य लोकांनी या कृष्णवर्णीय मूळ भारतीयांना लढाईमध्ये हरवलं आणि यांना शूद्रांचा दर्जा दिला. आर्य लोकांनी याआधी एका समूहाला आपल्या नियंत्रणात घेतलं होतं आणि या समूहाचं नाव शूद्र होतं. यामुळेच या समूहाला सुद्धा यांनी शूद्र म्हणण्यास सुरुवात केली. आपण याआधी ऋग्वेदिक काळातील राजकीय रचना समजून घेतलेली आहे. यामध्ये यांचा एक प्रमुख राजन असायचा. याच्या मदतीला इतर काही प्रमुख असायचे, जसं की पुरोहित, याचसोबत काही सेनापती आणि इतर सामान्य नागरिकसुद्धा होते. जे लोक लढाईमध्ये सहभागी व्हायचे त्यांना क्षत्रिय म्हटलं जायचं. जे सामान्य नागरिक शेती आणि व्यवसाय करायचे त्यांना वैश्य म्हटलं जायचं. पुरोहितांना ब्राह्मण, तर हे बाकी शूद्र होते. तर अशा प्रकारे ऋग्वेदिक काळात चार प्रकारचे वर्ण पाहायला मिळाले. ऋग्वेदिक काळाच्या शेवटी पुरुषाचा उल्लेख केलेला आहे. पुरुष म्हणजे ज्याच्यापासून हे वर्ण तयार झाले असं वर्णन ऋग्वेदामध्ये केलेलं आहे. या पुरुषाच्या मुखापासून ब्राह्मण तयार झाले, हातांपासून तयार झाले क्षत्रिय, मांडीपासून वैश्य तयार झाले, तर पायांपासून शूद्र वर्ण निर्माण झाला. अशा चार प्रकारची सामाजिक विभागणी या पुरुषापासून ऋग्वेदात तयार झाली होती. पण ऋग्वेदिक काळात हे सामाजिक विभाजन इतकं प्रखर नव्हतं. ऋग्वेदिक काळातील लोक हे मुख्यतः खेड्यामध्ये राहायचे. यामुळे यांचे मुख्य काम शेती आणि पशुपालन होतं, म्हणजेच गुरे चराई. ज्याच्याकडे जास्त जनावरे आहे तो अधिक श्रीमंत असं मानलं जायचं. आतापर्यंत आपण ऋग्वेदिक काळातील सामाजिक जीवन समजावून घेतलं. आता यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती घेऊया. या श्रीमंत लोकांना गोमत म्हटलं जायचं. गोमत हा शब्द गोपासून तयार होतो. गो हा शब्द मुख्यतः जनावरांसाठी वापरला जातो. सध्या आपण हा शब्द गायीसाठी वापरतो. ऋग्वेदात मात्र गायीला अगण्य असं म्हटलं आहे. अगण्य म्हणजे ज्याला मारण्यास बंदी आहे असा. असं पाहता आर्य लोकांची अर्थव्यवस्था या जनावरांच्या अवतीभोवतीच फिरत असायची. त्यांच्यात लहान मोठ्या लढाईसुद्धा या जनावरांना मिळवण्यासाठीच व्हायच्या. यामुळे या प्रकारच्या लढायांना गविष्टी म्हटलं जायचं. गविष्टी म्हणजे जनावरांचा शोध घेणे. याशिवाय या लढाया बऱ्याच नावाने ओळखल्या जायच्या, जसं की गोशू, गोजीत, गोविंद, गोविंदू. प्रत्येक शब्दात मात्र गो हे अक्षर सारखे आहे. याशिवाय ऋग्वेदिक कालखंडात मुलींना दुहित्री म्हटलं जायचं आणि हे लोक त्यांच्या पाहुण्यांना गोघन म्हणायचे. याचा अर्थ म्हणजे गायीची हत्या करणारा माणूस. हे लोक आपल्या पाहुण्यांना खुश करण्यासाठी गायीला सुद्धा मारण्यास तयार होते. अतिथी देवो भव ही संकल्पना हे लोक काटेकोरपणे पाळायचे. आता सामान्यतः घरातील काम हे त्या घरातील स्त्रिया करायच्या, तर इतर शेतीची कामे ही पुरुषांकडे असायची. पुरुष शेती आणि पशुपालन करायचे. पण या काळात शेती म्हणावी तितकी विकसित झाली नव्हती. पण तरीही गहू आणि सातूसारखी धान्य उगवण्याचे कौशल्य यांनी आत्मसात केलं होतं.
सुतारकामसुद्धा हे लोक करू लागले होते. या ठिकाणी लोकरी कपडेसुद्धा सापडल्याचे पुरावे आहेत. तर काही लोक हे कुंभारकाम करायचे. यांच्यात होणारे व्यापार हे वस्तू विनिमय पद्धतीने चालायचे, म्हणजे वस्तूच्या बदल्यात वस्तू. या ठिकाणी लोकरी कपडेसुद्धा असल्याचे पुरावे सापडलेले आहेत. यामुळे काही लोक हे विणकामसुद्धा करत असावेत असा अंदाज आपण लावू शकतो. पण उत्तर वैदिक काळ येता येता सोन्याचे नाणे अस्तित्वात आले. या सोन्याच्या नाण्याला निष्क म्हटलं जायचं. मोठ्या व्यवहारांमध्ये या सोन्याच्या नाण्यांचा उपयोग केला जायचा. धातूंपासून हत्यारे बनवण्याचे सुद्धा हे लोक काम करायचे. मुख्यतः कॉपर आणि ब्रॉन्झ या धातूंपासून हत्यारे बनवली जायची. हां, पण इसवी सन पूर्व एक हजार येईपर्यंत आर्य लोकांचे मुख्य काम आणि यांची अर्थव्यवस्था गुरेचराई आणि पशुपालन यांच्यावर अवलंबून होती. आतापर्यंत आपण ऋग्वेदिक काळातील आर्थिक परिस्थिती जाणून घेतलेली आहे. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. Thank you for watching and supporting Books Tawa.